अभिनव ज्ञान मंदिर संस्था संचलित शिशु मंदिर कडाव येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजता निरोगी आनंदी भारत अभियानांतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. सदर आरोग्य शिबिराचे विशेष आकर्षण म्हणजे जागतिक आरोग्य सल्लागार श्री प्रशांत खरमाळे आणि सौ सुरेखा खरमाळे यांनी कडाव परिसरातील नागरिकांची सखोल आरोग्य तपासणी केली. तपासणीनंतर व्यक्तिनिहाय रिपोर्टच्या आधारे वजन वाढवणं, वजन कमी करणं, महिलांचे आजार, हृदयरोग, बीपी, थायरॉइड अशा विविध आरोग्य समस्यांवर सविस्तर मार्गदर्शन केले. रुग्णांच्या आहारातील आवश्यक घटक, जीवनशैलीतील बदल आणि योग्य उपाययोजना याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. यामुळे नागरिकांना आरोग्याबाबत जागरूकता प्राप्त झाली. या उपक्रमासाठी शाळेचे शालेय समिती अध्यक्ष माननीय चंद्रकांत कुडेसर, मुख्याध्यापिका सौ अंजली मंगेश गुरव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री आकिब शेख, सीमा दुर्गे, नैना पाटील यांनीही संयोजनात मोलाची भूमिका बजावली. शाळेच्या सहशिक्षिका पुष्पा मोहिते, अर्चना भोसले, सोनाली पवार, माया गंगावणे, रुपाली थोरवे, सुशीला गायकर, मधुरा ठोंबरे, उर्मिला गायकर, करुणा बागडे यांची उपस्थिती आणि मदत लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ भाग्यश्री म्हात्रे यांनी प्रभावीपणे केले. Karjat Live साठी पंकेश जाधव, कडाव.